नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहर मध्यमधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके यांना इंडियन मेडिकल असोसिएशन सोलापूर यांच्यातर्फे काल आरोग्याचा जाहीरनामा देण्यात आला. यामध्ये डॉक्टर्स, हॉस्पिटल्स व वैद्यकीय सेवेत असणाऱ्या व्यक्तींवरील हल्ले, हॉस्पिटल रजिस्ट्रेशनमधील जाचक अटी, फायर एनओसी, प्रदूषण नियंत्रण, बायोमेडिकल वेस्टमधील शासनाच्या जाचक अटी व त्यामुळे सर्व डॉक्टर्स, हॉस्पिटल्स व पॅरामेडिक्स यांना होणारा त्रास दूर करावा असे लेखी आवाहन देण्यात आले. डॉक्टर संदीप आडके हे उच्च शिक्षित सुपर स्पेशालिस्ट अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. त्यांनी डॉक्टरांच्या वरील बऱ्याच समस्यांबाबत मागील 5 वर्षांमध्ये आवाज उठवून डॉक्टरांना व हॉस्पिटल्सना होणाऱ्या त्रासाबद्दल वाचा फोडली आहे. हॉस्पिटल्सचे नूतनीकरण अथवा नोंदणी करताना संबंधित अनेक विभाग गरज नसताना अनेक सर्टिफिकेटची मागणी करून नाहक त्रास देत आहेत व त्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. या त्रासातून प्रत्येक डॉक्टर हॉस्पिटल्सला जावे लागत आहे. डॉक्टरांवर होणारे हल्ले व त्यांच्या समस्यांबाबत कोणत्याही पक्षाने अथवा लोकप्रतिनिधींनी काम केलेले नाही. सोलापूर शहरातील बायोमेडिकल वेस्टचा मोठा भ्रष्टाचार डॉक्टर संदीप आडके यांनी मुंबई उच्च न्यायालयापर्यंत डॉक्टरांच्या संघटनांना बरोबर घेऊन मांडलेला आहे. सोलापूर विचारमंचच्या माध्यमातून सोलापूरमध्ये होटगी रोड विमानतळाचे नूतनीकरण व विमानसेवा सुरू करण्यामध्ये त्यांचा मोलाचा हातभार असल्यामुळे सोलापूरमधील वैद्यकीय क्षेत्रातील IMAच्या जाहीरनाम्यातील समस्या दूर करण्याबाबत काल सोलापुरातील सर्व पॅथीचे डॉक्टर्स, लॅब टेक्निशियन, फार्मा व वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित लोकांचा परिसंवाद आयोजित केलेला होता. त्यामध्ये डॉक्टर संदीप आडके यांनी तात्काळ सदरील सर्व समस्यांचे योग्य ते निरसन केले जाईल याची लेखी आम्ही IMAचे अध्यक्ष डॉक्टर किरण सारडा व सचिव डॉक्टर निशिकांत मस्के यांच्याकडे दिली.
त्यांनी डॉक्टरांच्या ज्या समस्या आहेत स्पेशली महाराष्ट्रामध्ये त्या त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे लिहिलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत. आणि हा जाहीरनामा फक्त मला दिला गेलेला नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून जे कोणी सर्व पक्षाचे आणि अपक्षसुद्धा जे कॅन्डिडेट कॉन्टेस्ट करत आहेत त्या सर्व कॉन्टेस्टंटना त्यांनी हा जाहीरनामा दिलेला आहे. आणि मला वाटतं सोलापुरात हा सर्वप्रथम मला देण्यात आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये यांनी मस्के सरांनी बरेच काही पॉईंट सांगितले की आरोग्य क्षेत्रामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण फेस करतो आहे आणि स्पेशली सोलापूरमध्ये त्या गोष्टी अतिशय तीव्र आहेत.